ओके संख्या मी आताच मी निघून आले समजलं का? आणि तू जर माया बरं ना कुठल्याही परिस्थितीत लग्न नाही ना केलं तर मी जीव देईल.
अरे लग्न करायचे आयुष्य, पण लग्न करायचं असं थोडं बातुकलीचा खेळ थोडा येतो. ते कोर्टात जायला लागतंय, तिथे कागदपत्र गोळा करायला लागतात, चार साक्षीदार आणायला लागतात. बरं मरू दे कोर्टाचं, मरू दे, मंदिरात जरी जायचं म्हणलं तरी सामान गोळा करावं लागतंय, तिथे बी माणसं लागतात. ते काय दोघांचा खेळ नाही तो, झालं लग्न का चाला लगेच.
ए मला ते नको काय सांगू, मला कुठल्याही परिस्थितीत तू माझ्यासोबत लग्न करायचं, समजलं ना?
अरे मग मी तुला तेच सांगतोय, लग्न करायचंय पण त्याला पोरं नको का का मी एकटा काय काय करणार आहे?
अरे मग तू बघ ना मग.
बर काहीतरी करता येईल कुठेतरी, माझे आहेत मित्र मित्र, त्यांना विचारू आपण, काहीतरी डिस्कस करू. लगेच काय लग्न होऊ शकत नाही, लग्न करू पण जरा थोडा त्याला टाइम जाऊन दे.
अरे तू कसं आहेस रे, मी तुझ्यासाठी मी आहे ना अख्खं मी घर सोडून मी आले.
मी सांगितलं का? मी सांगितलं का तुला घर सोड म्हणून?
तू आताच माझ्यासोबत एवढे पलटी खायला लागलास.
अरे मी कुठं पण
म्हणजे तुला माझं प्रेम नाही होय दिसत?
ऐक आयुषू, मी काय तुला पलटी खात नाही आणि तुला तुला पलटी देत नाही. मी फक्त एवढं म्हणतोय, जे तुला करायचंय लग्न ते आपण करू, पण थोडे दिवस थांबावं लागेल तुला, एवढंच तुला सांगतो.
अरे थोडे दिवस मी कुठंच थांबणार आहे? माझे तोपर्यंत माझे आई वडील मला किती शोधतील.
काही होत नाही, ज्याला करायचं ना ते करत. तुला मी सांगितलं ना, त्या पोरांका जाऊ आपण, पोरं तर व्यवस्थित सांगताल काय करायचं कसं करायचं, मग पुढचा पुढे आपण निर्णय घेऊ. चल.
आणि जर ते नाही मानले तर मग
मग उपरवाले की भरोसे.
मला तर वाटतं तुझ्या मनातच नाहीये.
तू येडे आहे का ग? माझ्या मनात नसतं मी तुला बोललो असतो का करायचंय म्हणून लग्न?
मला नाही वाटत तुझ्या बोलण्यावरून माहितीये का?
ऐक सांगतो तुला, आत्ता भांड्या का जाऊ, भांड्याला विचारू बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, भांड्या सांगाल ते करू.
ठीक आहे चल
चल चल भांड्या.
आईला पाणी आटलं काय हापशाच?
ए, अरे बंद पडेल हापसा देव हापशी तो उग.
कारण सांगत्या आणि ए तुम्ही काय करता इकडं?
काय आलं माहिती का भांड्या, आमच्या दोघांना लग्न करायचंय. ती माझ्यासाठी घरून पळून आलेली हो, बॅगा बिगा घेऊन आलेली, तर आमचं दोघांचं लग्न लावून दे ना तू.
ए बाबा, अरे काय तुम्हाला काय वाटतंय का नाही राव? हा ए बाबा, ह्याच्यात नाही बाबा मदत करू शकत मी.
अरे
अरे तुला तर माहिती ना, हिचं म्हणजे घर म्हणजे माझ्या दारासमोरच आहे म्हणून.
अरे हा, आपण कोणाला काय कळणार आहे तवा?
अरे काय कळणार नाही म्हणजे काय? अरे बाबा मला रोज तोंड बघायचं त्यांचं, रोज उठलं की त्यांचंच तोंड बघायचंय. त्यांना जर कळलं ना मी मदत केली म्हणून तुम्हा दोघांच्या लग्नाला, अरे तुम्हाला हानते ना बाबा.
अरे कळू द्यायचं नाही बंड्या.
अरे नाही बाबा, तुम्ही मला दुसरी कोणची बी मदत मागा, पण ही तुम्हा दोघांचे लग्न मी नाही बाबा करून देऊ शकत आणि मी याच्यात काय मदत बी नाही करू शकत.
बंड्या आपण कसं लहानपणीचा मित्र आहे राव, प्लीज प्लीज आमच्यासाठी एवढं कर ना, आम्हाला आमचं लग्न लावून दे ना.
ए प्लीज ऐक ना बंडू, प्लीज मला सपोर्ट कर ना, प्लीज ना.
अगं नाही बाई, अगं तुझ्या घरच्याच मला रोज तोंड बघायचंय. हा?
प्लीज प्लीज थोडा सपोर्ट कर
नाही बाबा हे बघा तुम्ही तुमचं दोघं तुम्हाला काय करायचं ते करा मी ह्याच्यात नाही तुम्हाला मदत करू शकत. हा, हा, मी जायलो तुम्ही तुमचं बघून घ्या बाबा.
अरे बंड्या ऐक ना अरे बंड बंड्या.
हे बघ तुझी असली भंगार मित्र कधी बी कामाला येत नाहीत.
आणि काय आपलं दोघांचं लग्न होणार आहे?
अरे थांब ना जरा, तू काय एवढी तापायला लागली? त्याला काहीतरी अडचण असेल म्हणून तू नाही म्हणला ना. एक काम करू आपण आहे ना मॉन्टीकडे जाऊ. मॉन्टी आपला बराबर आपला लग्न लावून देणार, सगळा कार्यक्रम करून देणार. चल चल तू चल.
बघ बाबा तुझ्या ह्याचे.
बघ मॉन्टी आता लय विश्वासाने तुझ्याकडे आलेलो आहे मी मा फक्त एक काम करतो आपण एकतर लहानपणापासूनचे मित्र आहे, बरोबर
काय? हाय की आता सगळ्या गावाला माहिती आहे की रे
हा त्यामुळं आता तुझं मित्र या नात्याने एक काम बनतंय का माझं आणि आयुष्याचं लग्न लावून देणं.
हा.
ते पोरगी माझ्यासाठी घर सोडून आलेली बॅग बिग घेऊन.
होय आयुष्य, पळून आली होय तू?
हो.
आणि घरच्यांना माहित आहे का तुझ्या?
अरे मी घरच्यांना कसं सांगल? जर मी त्यांना सांगितलं तर त्यांनी मला पाठवलं असतं का?
होय. किती दिवसाचं प्रेम आहे का तुझं संख्या?
एक सहा महिन्याचं.
सहा महिन्याचं. आई वडिलांना किती वर्षापासून सांभाळली तुला?
आता वय एकोणीस
एकोणीस वय आहे, बरोबर?
हो.
म्हणजे तू एकोणीस वर्ष झाला आई बाप तुझी तुझ्यावर प्रेम करते ते ते तुला दिसलं नाही, आणि सहा महिने झालं तुझं संख्यावर प्रेम आहे की लगे पळून चालली होय.
अरे पण आम खरंय.
अरे हो की तुमचं प्रेम आहे मान्य आहे की मी कुठं नाही म्हणतोय, पण मला सांग की तू तुझ्या आई वडिलाला विचारलं का?
नाही
नाही विचारलं. तू तुझ्या आई वडिलाला विचारलं का?
अरे प्रेमासारख्या गोष्टी आई वडिला विचारून नसतात करत म्हणते अरे तुला पण माहिती आहे राव.
अरे अरे बरोबर आहे संख्या, मी भोगलंय, मला माहिती आहे. मी सुद्धा का लव्ह मॅरेजेस केलंय की मी कुठं नाही म्हणतोय.
मग?
अरे पण मला सांग ह्यो संख्या आपलं लय चांगलं असतं र, पण त्या पोरींच लय अवघड असतं लव्ह मॅरेज केल्यावर.
असं थोडं. अरे मी तिला नाही धोका देणार, मी तिला मागाशी म्हणलं.
अरे धोका देणं ही लय लांबची गोष्ट आहे र. मस्त तू तुझ्यावर प्रेम करतोय, ती तुझ्यावर प्रेम करते, तुम्ही दोघं गुन्ह्या गोविंदान राहतान र. मला सांग, उद्या तुला कुठल्या गोष्टीचा त्रास झाला तर तू तुझं मन कोणापाशी मोकळं करशील र?
तुझ्या पाशीच.
मी हाय, आई वडील आहे तुझी, तू कोणापाशी मन मोकळं करशील नवरा बायकोचं भांडण झाल्यावर बरोबर पण मला सांग, नवरा बायकोचं भांडण झाल्यावर तिनं कोणापाशी मन मोकळं करायचं र?
हम्म. हम्म. हम्म.
सांग ना, कोणापाशी मन मोकळं करायचं? आ तिनं जर आज तुझ्याबरोबर पळून जाऊन लग्न केलं तर उद्या तिचे आई वडील तिच्याबरोबर बोलणार नाही, ती तिचा भाऊ बोलणार नाही, बहीण बोलणार नाही आ तिला आई वडिलाची थोडीफार तरी आठवण येईल का नाही?
नाही. नाही. येईल की.
येईल का नाही आयुष्य?
हो येईल ना.
आ हो कसं असतं माहित आहे का नवरा बायकोचं भांडण झाल्यावर आई वडील काय असतात ना हे त्यावेळेस कळतं कसं असतं एक मन मोकळे करायची जागा म्हणजे आई वडील असतं मुलींसाठी बरोबर का नाही तिनं कुणापाशी मन मोकळं करायचं सांग की?
हम्म. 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 नाही तू म्हणतो ते बरोबर आहे, पण मग आमच्या प्रेमाचं काय करायचं
हो का तुमचं प्रेम आहे ना तुमच्या दोघांसाठी मी एक गोष्ट सल्ला देईन, तुम्ही आहे ना आई वडिलांचा विचार घ्या, आई वडिलांना विश्वासात घ्या हे बघ माझ्या माहितीप्रमाणे आई वडील आपल्या मुलांच्या शब्दाच्या बाहेर आणि आपल्या मुलांच्या आनंदाच्या बाहेर कधीच जात नाहीत.
हम्म. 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 अरे पण ते नकार दिला मग काय करणार?
हो आणि
अरे प- तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करा, तुम्ही त्यांना विश्वासात घ्या, तुम्ही त्यांना समजून सांगा, शंभर टक्के ते तुमचं ऐकत्याल.
मी एकदा मागच्या वेळेस आहे ना समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस तसं बोलू वाटलं नाही.
हो की बोल वाटलं नाही ना, मग आता बोल. तुम्ही दोघं जावा तुमच्या आई वडिलांपाशी, तुमच्या व्यथा मांडा, तुम्ही क- किती प्रेम करता आणि तुम्ही भविष्यात काय करू शकता हे सुद्धा त्यांना समजून सांगा. त्यावेळेस तुमचे आई वडील तुम्हाला नक्की सपोर्ट करतील.
नको मॉन्टी, मला लई भीती वाटते.
काय होत नाही हो, ही भीती आहे ना, तुम्ही काय करता की नको आई वडील नाही म्हणत्याल, मारत्याल, असं करत्याल, तसं करत्याल, ही भीती मनात घेता आणि मग काय करता माहित आहे का, पळून जाता, लग्न करता. अरे पण पळून गेल्यानंतर माग आई वडिलांची काय अवस्था होती हे तुम्हाला माहित नाही रे. मी केलंय, मला माहित आहे की त्या आईची काय आपदा होती, वडिलांची काय आपदा होती. हे बघ संख्या, तुला काय रे, तू पळून गेला तर दोन दिवसानं तुझे आई वडील तुला घरात घेतील. पण पुरींच लय अवघड असतं रे, म्हणून सांगतोय पळून जाऊ नका. जे काय आहे ना तुमच्या आई वडिलांना विचारा, नक्की आई वडील मदत करत्याल. एकदा विचारून बघा रे, नाही केली तर तिथनं पुढे बघू ना काय करायचं, पण एकदा विचारून बघा.
नको, मी जीवच देते.
ए अरे असलं काय एक. हे तुमचं चुकतं रे. तुम्ही काय करता, तुम्ही आई वडिलांना विश्वासातच घेत नाही, म्हणून नको ते पाऊल उचलता. माझा ऐक तू एकदा, फक्त एकदा माझ्यासाठी तुम्ही आहे ना
तू बोलतोय म्हणून मी विचारते.
एकदा विचारून बघा
जाऊ दे जायला मी बी विचारून टाकतो विशेष खलास करून टाकतो होय तर होय नाही तर नाही जे होईल ते होईल.
हा जावा तुम्ही आता जा नका पळून बिळून जाऊ ना बाय बापाच्या आबरू घालू जावा.
चल.